लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला हैराण, बँकेत स्वतंत्र काउंटरची व्यवस्था करण्याची महिलांची मागणी. nashikच्या नांदगाव तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना महिला हैराण झाल्या आहेत. 4 ते 5 वेळेस KYC form भरूनही बँकेत योजना मंजूर होईना. महिलांना बँकेमध्ये चक्क 4 ते 5 दिवस उपाशीपोटी राहून रांगेत उभे राहावं लागत असून प्रत्येक टेबलाजवळ गेल्यावर यावेळी फॉर्म जमा करूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना अडचणी येत आहेत. 1500 रुपये मिळवण्यासाठी कागदपत्र जमवाजमव करीत असताना 1,500 ते 2,000 रुपये खर्च येत असून वेळ वाया जात आहे. तसेच मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचे महिलांचे म्हणणे आहे. ज्या महिलांना खरी गरज आहे त्यांना अद्यापही या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यांनी बँक व आधार सेंटरचे उंबरठा झिजवत असताना शेतीची कामे बुडवून लाभ भेटत नसल्याने महिलांच्या चेहऱ्यावर नाराजीचे हावभाव दिसून येत आहेत. म्हणून संबंधित बँकांनी महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी स्वतंत्र काउंटरची संख्या वाढवून महिलांना व्यवस्थित मार्गदर्शन करून महिलांना होणारा त्रास कमी करण्याची मागणी नांदगाव तालुक्यातून समोर येत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.